नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
गुढीपाडव्यानिमित्त जळगावातील जी एम फाउंडेशन येथील भाजपच्या कार्यालयात महायुतीची गुढी मंगळवारी उभारण्यात आली. दरम्यान ढोल ताशांच्या गजरात गुढीपाडवा साजरा करण्यात आला असून महिला पदाधिकाऱ्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतलाय. यावेळी महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघातील दोन्ही जागांवर दणदणीत विजय संपादन करण्यात येणार असल्याचा दावा आमदार सुरेश भोळे यांनी व्यक्त केला. तसेच जळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी देखील चारसो पारचा नारा देत आमच्या दोन्ही जागा प्रचंड मतांनी विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
खरं आम्ही सनातन धर्माप्रमाणे आज नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि याच्या निमित्ताने आज आम्ही अ, महायुतीची गुढी उभारलेली आहे आणि एक चांगला संदेश कार्यकर्त्यांपर्यंत गेलेला आहे. आमचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, नामदार अनिलदादा असतील, यांच्या नेतृत्वात जळगाव जिल्हा हा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि दोघी सीटा येतील आणि सर्व कार्यकर्ते जोमाने कार्य का कामाला लागलेले आहेत. आणि मला वाटतं आमच्या नेत्यांनी जो शब्द दिला आहे पाच लाख के लीड आणि तो नक्कीच, आणि अबकी बार मोदी सरकार आणि चारसो पार ही जी घोषणा आहे या घोषणाला मला वाटतं आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज गुढी उभारलेली आहे. आपल्या माध्यमातून सर्व सनातन धर्म, हिंदू धर्मांना खूप खूप शुभेच्छा देतो व आपण सर्वांनी मतदान करावं हे सुद्धा आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
सगळे पक्ष महायुतीचे आज एकत्र आलेले आहे आणि आज भारतीय जनता पार्टीच्या ह्या कार्यालयात आज आम्ही महायुतीची या ठिकाणी गुढी उभारली आहे. आणि मला विश्वास आहे की एका हाताने कोणतंही काम होत नाही, पण वज्रमूठ जर आवळली गेली तर काय त्याचा चमत्कार होऊ शकतो. एक वेळे पस्तीस वर्ष आपण बघतो आहोत या माध्यमातून या ठिकाणी कायम खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा राहिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की आता ही महायुतीच्या माध्यमातून उमेदवार जे घोषित केले त्या माध्यमातून दोघंही जागा आमच्या, जसं गिरीश भाऊंनी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार आणि पाच लाख पार, तर मला असं वाटतं की पाच लाख पार व्हायला कुठेही आता अंतर राहिलेलं नाही आहे. त्यामुळे जनता आणि सगळे समाज, समाजातील सगळे लोक, घटक सगळे एकत्र आल्यानंतर जे काही परिणाम घडणार आहेत ते येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला मतदानानंतर कळणारच आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.